चला, चिकनची भाजी बनवलेली बघा. चिकनची भाजी आता प्राप्तीला जेवायला देणार आहे.
हा.
तुझ्या आजीने भाजी काय बनवली?
आईलाच विचारूया आपण.
अच्छा, तर इकडे आमचा अंगद इकडे बसलेला आहे, खिडकीवरती हवा घेत आहे, मजा करत आहे. काय करतोय अंगद तू इकडे? काय करतोय? पाणी पितोय. ठीक आहे, तू पाणी पी, तोपर्यंत आम्ही आईकडे जातो आणि आईला विचारतो. ठीक आहे. प्राप्तीसाठी काय बनवलेलं आहे आज तू खास?
आज चिकनची भाजी बनवली आहे खास, चपाती भात. चला, चिकनची भाजी बनवलेली बघा. चिकनची भाजी आता प्राप्तीला जेवायला देणार आहे. भाजी आणि भात.
वा, काय भारी भाजी आहे चिकनची. ह्याच्यानंतर काय तू देणार आहे प्राप्तीला?
चपाती देणार आहे. हे बघा चपाती.
नंतर काय तू देणार आहे आई तिला?
भात देणार आहे. बघा भात.
जेवायला देणार आहे?
हो, आता जेवायला देणार आहे तुला.
हा, दे बरं, चल.
बघा प्राप्तीताई, जेवा दीदी, घ्या.
अरे बाप रे, काय आहे प्राप्ती जेवायला आईने बनव?
खावा.
चिकनची भाजी,
अजून काय दिलंय तुला?
चपाती, भात,
चिकनची भाजी.
चिकनची भाजी. कसला पीस आहे हा? कसला पीस आहे? लेग पीस आहे तो.
हा.
आता इकडे आमचा अंगद बी जेवायला बसलेला आहे. अंगद, काय तू काय खातोय? चिकन. चिकनची भाजी खातोय. तर सर्वांना सांग ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अंगद, लाईक करा, शेअर करा.
बोल ग.
प्राप्ती, भाजी कशी बनवली?
छान.
कोणी बनवली ती?
आईने.
अरे वा, भारी. आई, तू बनवली काय भाजी?
हो.
कशी झालेली? तुला आवडली का तू बनवलेली भाजी?
आवडली.
अंगद, कशी झाली भाजी? कशी झाली भाजी? हा, भारी झाली, भारी. ह्याला बी आवडलेली आहे. मस्तपैकी आता हे चिकन भात चपाती खायला बसलेले आहेत. काय करा, थांबा थांबा म्हणतोय. हा, काय सांगशील?
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका
आणि कमेंट करायला चला, बाय.
विसरू नका. Bye bye.